नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Sunil Satpute. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजावर आधारित काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही देखील सरळव्याज काढायला शिकणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा 12 रुपये दराने 1200 रुपये मुद्दलांचे 3 वर्षांचे व्याज किती? तर मित्रांनो, हे उदाहरण सोडवताना आपण अशा प्रकारे लिहूया. दर बरोबर किती आहे? 12%. मुद्दल आपणास किती दिलेले आहे? मुद्दल आपणास दिलेले आहे 1200 रुपये, 1200 रुपये. यानंतर कालावधी म्हणजेच मुदत किती वर्षांची दिलेली आहे? कालावधी म्हणजेच मुदत किती वर्षांची दिलेली आहे? मुदत आहे 3 वर्षे, मुदत आहे 3 वर्षे. आणि आपणास सरळव्याज काढायला सांगितलेले आहे. व्याज बरोबर प्रश्नचिन्ह, आपणास व्याज काढायचे आहे. आपण सरळ व्याजाचे सूत्र वापरूया. सरळव्याज बरोबर, सरळ व्याजाचे काय सूत्र आहे? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. यानंतर मित्रांनो, या सूत्रामध्ये संख्या वापरूया. सरळव्याज बरोबर मुद्दल आहे 1200 गुणिले दर आहे 12 गुणिले मुदत आहे 3 वर्षे भागिले 100. यानंतर 100च्या 2 शून्य आणि 1200च्या 2 शून्य कट होतील, बाकी राहिले सरळव्याज बरोबर 12 गुणिले 12 गुणिले 3. 12 गुणिले 12 144, 144 गुणिले 3 432 रुपये. 432 रुपये हे आपलं सरळ व्याज आलेलं आहे. पुढचं उदाहरण आहे, नीलमने बँकेकडून दरसाल दर शेकडा 15 दराने 20,000 रुपये 4 वर्षांच्या मुदतीने कर्ज घेतले तर तिला किती व्याज द्यावे लागेल? मुद्दल आहे 20,000, दर आहे 15, मुदत आहे 4 वर्षे. आपणास व्याज काढायला सांगितलेले आहे. आपण सरळ व्याजाचं सूत्र वापरूया. सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. यानंतर सूत्रामध्ये संख्या वापरूया. सरळव्याज बरोबर मुद्दल आहे 20,000 रुपये गुणिले दर आहे 15 गुणिले मुदत आहे 4 वर्षे भागिले 100. 100च्या 2 शून्य आणि 20,000च्या 2 शून्य कट होतील, उरले सरळव्याज बरोबर 200 गुणिले 15 गुणिले 4. आता या संख्यांचा गुणाकार करूया. 15 दोन्ही 30, 3000, 3 चौक 12, 12,000 रुपये. नीलमला द्यावे लागणारे एकूण व्याज बरोबर 12,000 रुपये. यानंतर पुढील उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा काही दराने 5,000 रुपये मुद्दलाचे 2 वर्षांचे सरळव्याज 700 रुपये मिळते, तर व्याजाचा दर किती? मागच्या उदाहरणामध्ये मित्रांनो सरळव्याज काढायला सांगितलेले, पण आपणास येथे व्याजाचा दर काढायचा आहे. आपण अशा प्रकारे लिहून घेऊयात. मुद्दल बरोबर 5,000 रुपये, दर आपणास काढायला सांगितलेला आहे, मुदत 2 वर्षे आणि सरळव्याज आहे. सरळव्याज किती मिळालेले आहे? 700 रुपये. यानंतर मित्रांनो दर काढायचा आहे म्हणून आपण दराचे सूत्र वापरणार आहोत. दर काढण्याचे सूत्र काय आहे? दर काढण्याचे सूत्र आहे 100 गुणिले सरळव्याज, 100 गुणिले सरळव्याज भागिले मुद्दल गुणिले मुदत. आता मित्रांनो सूत्रामध्ये संख्या वापरूया. सूत्रामध्ये संख्या वापरूया. दर बरोबर 100 गुणिले सरळव्याज आहे 700 रुपये भागिले मुद्दल आहे 5,000 रुपये गुणिले मुदत आहे 2 वर्षे. यानंतर मित्रांनो 5,000 मधून 700च्या 2 शून्य कट होतील आणि 100चा 1 शून्य कट होईल, बरोबर दर बरोबर 10 गुणिले 7 भागिले 5 गुणिले 2. 10 गुणिले 7 70, 5 गुणिले 2 10. यानंतर 10ने 70ला भागूया. 10 एके 10, 10 सत्ते 70, म्हणजेच आपला दर निघलेला आहे. दर बरोबर 7%.
यानंतर पुढचं उदाहरण आहे, जर मुद्दल 15,000 रुपये, मुदत 3 वर्षे, सरळ व्याज 2250 रुपये असेल तर व्याजाचा दर किती? मागच्या उदाहरणाप्रमाणेच उदाहरण आहे. मुद्दल आहे 15,000 रुपये, मुदत आहे 3 वर्षे, मुदत आहे 3 वर्षे, सरळ व्याज आहे, सरळ व्याज आहे किती? 2250 रुपये, 2250. आणि आपणास व्याजाचा दर काढायला सांगितलेला आहे. दर बरोबर प्रश्नचिन्ह. मागच्या उदाहरणाप्रमाणेच आपण दराचं सूत्र वापरूया. दर बरोबर 100 गुणिले सरळ व्याज छेद मुद्दल गुणिले मुद्दल गुणिले मुदत. यानंतर सूत्रामध्ये संख्या वापरूया. दर बरोबर 100 गुणिले 2250 भागिले मुद्दल आहे 15,000 गुणिले मुदत आहे 3 वर्षे. यानंतर मित्रांनो 15,000 मधून 2250 एक शून्य कट होईल आणि 100च्या 2 शून्य कट होतील. बाकी उरले दर बरोबर 225 भागिले 15 गुणिले 3. आता मित्रांनो 15ने 225ला भागूया. 15 एके 15, एकचा भाग गेला, उरले 7, 75 संख्या झाली, 15 75 संख्या झाली, 15 पाची 75, 15चा भाग गेला.
7 ही संख्या पुढे घेतली.
दर बरोबर 15 भागिले 3. 3ने 15ला भागूया. 3 एके 3, 3 पाची 15, 5चा भाग जातोय. दर बरोबर किती टक्के आला दर? 5%. मित्रांनो तुम्हाला समजेल असे सोप्या पद्धतीत सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. पुढचं उदाहरण पाहूया. दरसाल दर शेकडा 8% दराने एका रकमेचे 2 वर्षांचे सरळ व्याज 1040 रुपये येते तर ती रक्कम किती? आता मित्रांनो हा प्रश्न थोडा वेगळा आहे. इथे आपल्याला मुद्दल काढायला सांगितलेले आहे. नेहमीप्रमाणे आपण उदाहरणाची मांडणी करून घेऊया. दर बरोबर 8%, मुदत बरोबर किती आहे? मुदत आहे 2 वर्षे. मुदत बरोबर 2 वर्षे. सरळव्याज बरोबर 1040. मुद्दल बरोबर प्रश्नचिन्ह. मुद्दल आपणास काढायला सांगितलेले आहे. मुद्दल काढायचं सूत्र आहे. मुद्दल काढायचं सूत्र लक्षात घ्या. मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळव्याज भागिले मुदत गुणिले दर. आता मित्रांनो या संख्या सूत्रात वापरूया. मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळव्याज 1040 भागिले 2 गुणिले 8. आता मित्रांनो 2ने 100ला भागूयात. 2ने 100ला भागले असता आपलं उत्तर येणार आहे 50. यानंतर 8ने 1040ला भागूयात. 8 एके 8, एकचा भाग गेला, उरले 2. 2 ही संख्या पुढे घेतली, संख्या आपल्याला मिळाली 240. आता 240ला परत 8नेच भागूया. 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 आणि तो राहिला 0, म्हणजे 30चा भाग जातोय. आपल्याला उत्तर मिळालं 130. यानंतर इथे उरलेल्या संख्या खाली लिहूयात. मुद्दल बरोबर 50 गुणिले 130, 50 गुणिले 130, 13 पंचे 65, 130चा एक 0 आणि 50चा एक 0, म्हणजे संख्या झाली 6500. 65च्या पुढं 2 शून्य घेतल्या, म्हणजेच मुद्दल किती आली? 6500 रुपये. मित्रांनो अशाच प्रकारचं एक पुढचं उदाहरण पाहूया. जर एका रकमेचे 5% दराने 4 वर्षांचे सरळव्याज 600 रुपये येत असतील तर ती रक्कम कोणती? उत्तर सोडवताना नेहमीप्रमाणे मांडणी करूया. मुद्दल काढायची आहे आपल्याला. यानंतर दर किती दिलेला आहे? दर आहे 5%. यानंतर मुदत किती आहे? मुदत दिलेली आहे आपणास 4 वर्षे. मुदत आहे 4 वर्षे. सरळव्याज किती आहे? सरळव्याज आहे 600 रुपये. सरळव्याज आहे 600 रुपये.
तर मित्रांनो, मागच्या उदाहरणाप्रमाणेच आपण मुद्दल काढण्याचे सूत्र वापरणार आहोत. मुद्दल काढण्याचे सूत्र काय आहे? मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळव्याज भागिले मुदत गुणिले दर. मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळव्याज भागिले मुदत गुणिले दर. आता मित्रांनो, या सूत्रामध्ये संख्या वापरूयात. मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळव्याज किती आहे? 600 रुपये भागिले मुदत आहे 4 वर्षे गुणिले दर आहे 5%. यानंतर अशा प्रकारात मांडणी करूया. मुद्दल बरोबर 100 गुणिले 600 आणि 4 आणि 5चा गुणाकार करूया. 4 पंचे 20. आता मित्रांनो, 20ने 600ला भागूया. 20 एके 20, 20 त्रिक 60, 20 एके 20, 20 त्रिक 60 आणि उरलेला शून्य वरती लिहूया. यानंतर 100 आणि 30चा गुणाकार करूया. मुद्दल बरोबर 100 गुणिले 30. आपलं उत्तर आलं 3000. आपलं उत्तर आलं 3000. म्हणजेच मुद्दल किती आले? 100 गुणिले 30 बरोबर 3000 रुपये. मित्रांनो, पुढील उदाहरण आहे 2500 रुपये मुद्दलाचे 9% दराने सरळव्याज किती वर्षात 900 रुपये होईल? 2500 रुपये मुद्दलाचे 9% दराने सरळव्याज किती वर्षात 900 रुपये होईल? म्हणजेच आपणास इथे कालावधी काढायला सांगितलेला आहे. कालावधी म्हणजे मुदत, मुदत आपणास काढायला सांगितलेली आहे. अशा प्रकारे आपण मांडणी करून घेऊया. मुद्दल बरोबर 2500, दर बरोबर 9%, मुदत आपणास काढायला सांगितले आहे म्हणून प्रश्नचिन्ह लिहिलं आणि सरळव्याज किती आहे? सरळव्याज आहे 900 रुपये. सरळव्याज बरोबर 900 रुपये. आता मित्रांनो, मुदत आपणास काढायला सांगितले आहे म्हणून आपण मुदत काढण्याचे सूत्र पाहणार आहोत. लक्ष द्या, मुदत काढण्याचे सूत्र आहे मुदत बरोबर, मुदत काढण्याचे सूत्र आहे 100 गुणिले सरळव्याज, 100 गुणिले सरळव्याज भागिले मुद्दल गुणिले दर, मुद्दल गुणिले दर. सूत्र लक्षात ठेवा. आता यामध्ये संख्या वापरूया. मुदत बरोबर 100 गुणिले 900 सरळव्याज भागिले मुद्दल आहे 2500 रुपये गुणिले दर 9% दर आहे.
यानंतर मित्रांनो 2500च्या शून्यामधून 900च्या 2 शून्य कट होतील. आता 25ने 100ला भागूयात. 25 एके 25, 25 चोक 100, 4चा भाग लागतोय. यानंतर मित्रांनो 9ला 9 ही संख्या कॅन्सल होईल, फक्त उरले 4, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो 2500 रुपये मुद्दलाचे 9% दराने सरळव्याज किती वर्षात, तर 4 वर्षात 900 रुपये होईल. यानंतर पुढील उदाहरण आहे 5500 रुपये मुद्दलाचे 6% दराने 990 रुपये सरळव्याज होण्यासाठी किती वर्षे लागतील. मित्रांनो मागील उदाहरणाप्रमाणेच हे उदाहरण आहे. येथे आपणास मुदत काढायची आहे. अशा प्रकारे आपण मांडणी करून घेऊया. मुद्दल बरोबर 5500, दर बरोबर 6%, सरळव्याज आहे 990 रुपये आणि आपणास मुदत म्हणजेच कालावधी काढायला सांगितलेला आहे. मुदत बरोबर प्रश्नचिन्ह. मुदत काढण्यासाठी सूत्र आहे. मुदत काढण्यासाठी सूत्र काय आहे? मुदत बरोबर 100 गुणिले सरळव्याज, 100 गुणिले सरळव्याज भागिले मुद्दल गुणिले दर. मुदत बरोबर 100 गुणिले सरळव्याज भागिले मुद्दल गुणिले दर. आता मित्रांनो सूत्रामध्ये संख्या वापरूया. मुदत बरोबर 100 गुणिले 990 भागिले 5500 गुणिले 6. यानंतर 5500 मधून 100च्या 2 शून्य कट होतील, बाकी उरले मुदत बरोबर, बाकी उरले मुदत बरोबर 990 भागिले 55 गुणिले 6, 55 गुणिले 6. यानंतर मित्रांनो 6ने 990ला भागूयात. 6 एके 6, 1चा भाग जातोय, उरले 3, 3 ही संख्या पुढे घेऊया. संख्या मिळाली 39. 39 या संख्येला परत 6नेच भागूया. 6 6 36, 6चा भाग जातोय, आपल्याला संख्या मिळाली 16. आता उरलेले 3 हे पुढे लिहूया. आपल्याला संख्या मिळाली 30.
6 पंचे 30, 5ने भाग जातोय म्हणजेच 165 ही संख्या मिळाली. यानंतर पुढे बरोबर 165 भागिले 55. आता 55ने 165ला भागूयात. 3चा भाग जातोय, 55 त्रिक 165, म्हणजेच आपल्याला मुदत मिळालेली आहे. मुदत आहे 3 वर्षे. 5500 रुपये मुदलाचे 6% दराने 990 रुपये सरळव्याज होण्यासाठी आपणास 3 वर्षांचा कालावधी लागणार आहे. मुदत बरोबर 3 वर्षे. पुढील उदाहरण आहे मित्रांनो, दरसाल दर शेकडा 5% दराने दामदुप्पट होण्यासाठी किती वर्षे लागतील? मित्रांनो, हे दामदुपटीवरील उदाहरण आहे. जेव्हा मित्रांनो दामदुपटीवरला प्रश्न विचारला जाईल तेव्हा आपण काय करायचं, वर्षे बरोबर दामदुप्पट म्हणजे आपण 200 ही संख्या लिहायची, त्यातून 100 ही संख्या वजा करायची आणि छेदामध्ये दर लिहायचा आहे. यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, 200 मधून 100 ही संख्या वजा करायची, 200 मधून 100 ही संख्या वजा करायची. वर्षे बरोबर 200तून 100 वजा केले 100 राहिले, भागिले 5. आता 5ने 100ला भागूयात. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 20 आणि ते उरलेला 0 वरती लिहिला. म्हणजेच आपणास किती वर्षे लागणार आहेत? 5% दराने दामदुप्पट होण्यासाठी 20 वर्षांचा कालावधी लागणार आहे. पुढचं उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा 10% दराने एका रकमेची दाम तिप्पट होण्यासाठी किती कालावधी लागेल? आता मित्रांनो दाम तिप्पट म्हणजे आपण काय करायचं आहे, वर्षे बरोबर दाम तिप्पट म्हटल्यावर आपण 300 ही संख्या घ्यायची, वजा त्यातून 100 ही संख्या वजा करायची, भागिले दर किती आहे 10%. यानंतर मित्रांनो वर्षे बरोबर 300तून 100 गेलं, उरले 200 भागिले 10. 10ने 200ला भागूयात. 10 एके 10, 10 दोन्ही 20, उरलेला 0 वरती लिहिला, 20 ही संख्या आपल्याला मिळाली. म्हणजेच 10% दराने एका रकमेची दामतिप्पट होण्यासाठी आपणास किती वर्षांचा कालावधी लागणार आहे, तर 20 वर्षांचा. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो व्हिडिओ थोडा मोठा आहे पण तुम्हाला समजेल अशा पद्धतीत सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.